हो, तर सर्वांचं स्वागत आहे व्हिडिओमध्ये.
काय आहे?
हो, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आम्ही बघा इथलं बाजारात चाललोय आणि गावाचं नाव नाही सांगणार. तर आज गुरुवारी बाजार असतोय मस्त असा. तर बघू, मी लय लहानपणी घेऊन येऊन फिरून गेलेली आहे, म्हणजे इथं जादा नाही राहिलेली ह्यासाठी. तर बघू शकता आता आपण तुम्हाला मी बाजार दाखवते सगळा. त्याच्यात खूप काही याद यादगार चीजा आहेत माझ्या लहानपणीच्या.
तर बघा, हा आठवड्याचा बाजार आहे आपला आणि साहजिकच आहे, कारण आपण लहान असताना ती स्थिती नव्हती, आपली परिस्थिती नव्हती आणि इतकी म्हणजे ही नव्हत्याच चीजा आपल्याकडं, ह्या वस्तूच नव्हत्या अशा की हां आपण मागितले आणि मिळाले, या आपण बघितले आणि तुरंत ते खरेदी केले. तर त्या क्षणा मी आजपर्यंत त्या क्षणांना झाकून लपवून ठेवलेलं होतं आणि आज मला माझ्याकडे ती चीज म्हणजे पैसे होतं आणि मला असं वाटत होतं ज्या ज्या गोष्टींना मी बघत होते फक्त घेऊ शकत नव्हते, तर तो प्रयत्न मी पूर्ण करत होते की मला हेही घ्यायचं आहे. तसं तर खूप साऱ्या मोठ्या म दुकानामध्ये पण त्या चिजा भेटतात आणि त्याही चिजा छोट्या दुकानात पण भेटतात, पण ना जो आनंद असतो ना आपला असं आठवड्याच्या बाजारामध्ये आपण खरेदी करणं, फळं घेणं, भाज्या घेणं आणि आपले ओळखीची काही लोकं भेटतात, काही मावशी काका भेटतात आणि ते आपल्याशी बोलतात ना, ते इतका मस्त आणि सुंदर. तर हा एक आठवड्यातील एक विशिष्ट दिवशी आणि ठिकठिकाणी भरणारा हा महत्त्वाचा बाजार असतो. येथे शेतकरी आणि इतर विक्रेते आपला माल विकण्यासाठी एकत्र येतात, ज्यामुळे गावकऱ्यांना आणि पर परिसरातील लोकांना आवश्यक वस्तू सहज उपलब्ध होतात. या बाजारात ठी किर ह्या बाजारात किराणा, कपडे, भाजीपाला, फळे आणि इतर दैनंदिन गरजेच्या वस्तू मिळतात.
चिक्कू आहे काय?
चिकू येतं का?
आलं, गाजर, टमाटर. हा. तेच म्हटलं मोठा कांदा दहाला का?
अली.
हा आठवड्याचा बाजार म्हणजे एक आठवडा, पूर्ण एक आठवडा आपण एक हे केलेलं असतं, म्हणजे आठवण ठेवलेली असते की आपल्याला पुढच्या गुरुवारी इथं जायचं आहे आणि आपल्याला ह्या खरेदी ह्या गोष्टी खरेदी करायच्या आहेत. आणि ती एक आपल्या म्हणजे एक उत्सुकता असते की आपण त्या चिजा घेणार आहोत आणि तिथं गेलं की हे घेऊ का ते घेऊ, म्हणजे हा आठवडी बाजार आपल्या गावचा असतो आणि इतकं सुंदर वाटतं ना, सगळे भेटतात, बोलतात. असं तरी कोणाकडे टाईम नसतं, जे ते आपल्या आपल्या कामात असतात. पण जो आठवडी बाजार आपल्या गावचा असतो, म्हणजे ठराविक गावातनी डेली तर बाजार लागतो, पण काही ठराविक गावामध्ये आठवड्यातून एकदाच बाजार असतो आणि त्या बाजारात आपल्याला खरेदी करण्यासाठी एक पूर्ण आठवडा वाट बघितलेली असते लोकांनी, मुलांनी, की मला आज एक आज आठवड्यातील बाजार आहे आणि आपल्याला हे चिजा घ्यायच्या आहेत. तर बघा, मी पण आता म्हणजे गरम मसाला वगैरे घेत आहे. तसं तर खूप जादा क्वांटिटीमध्ये घेऊ शकतो, पण ह्या छोट्या छोट्या पॅकेटामधून आपण काही खरेदी केलं ना तर ते आपल्याला इतकं आनंद देतं. आणि त्या मावशी पण इतकं खुशी खुशी मी इतकं सामान घेतल्यामुळं त्यांनी मला एक पॅकेट फ्री दिलं. आणि फ्री म्हणजे आपण तुम्ही ओळखू शकता की आपल्याला कोणतीही गोष्ट अगर आपल्याला अशी भेटली ना तर त्याचा आनंद काही जास्तच असतो. आणि हा आपला आहे गावचा आठवडी बाजार. तर बघू शकता हिरवळ हिरवळ आहे, कपडे आहेत, खायच्या वस्तू आहेत आणि ज्या गोष्टी आपण लहानपणी वाटत होत्या की ह्या खरेदी करू का त्या, पण त्या चिजा होत नव्हत्या, कारण आपल्याकडे तितकी चिजू नव्हत्या, पैशा न पैसे नसायचे. आणि आता त्या गोष्टी आपण घेऊ शकतो, सहज घेऊ शकतो. तर मी ते क्षण आपल्या व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जी मी मला घ्यायच्या इच्छा राहून जात होत्या ना, तर त्याही मी घेतलेल्या आहेत. खायच्या वस्तू, क्लिप म्हणा, टिकल्या म्हणा, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींना मी समेटत होते आणि मी माझा क्षण तो तुम्हाला तुमच्यासमोर सादर करत आहे. आणि प्लीज व्हिडिओ आपला आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या एक कमेंट लाईकने मला खूप सपोर्ट भेटतो, खूप सारा मला ह्या बनवू शकते, छान करू शकते, कारण तुमच्या साथ असल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर बघा, असंही आपलं ल सगळं बाजारात ताजा ताजा माल आलेला असतो. रानातले शेतकरी येऊन बसलेले असतात आणि ते शेतकऱ्यांपासून आपण जो सामान घेतो आणि खूप कमी किमतीत भेटतं. खरं तर आठवडी बाजार म्हणजे हाच म्हणतात ह्याला, की आपण ज्या वस्तू आपण वीस रुपयाला या पन्नास रुपयाला घेतो ना, त्या दहा दहा रुपयालासुद्धा मिळून जाणाऱ्या गोष्टी असतात आठवडी बाजार. तर तुम्ही तुमच्याकडे पण असा असतो का बाजार? आणि तुम्हीही ह्या चिजा या पहिले नाही घेतलेल्या वस्तू तुम्ही घ्यायचा प्रयत्न करतात का? आणि प्लीज तुम्ही पण मला सांगा कमेंटमध्ये की अशा मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जे गोष्ट दाखवायचा प्रयत्न केला तो तुम्ही स्वतःवर सुद्धा हा लागू होतोय का? आणि तुम्ही पण असं घेतल्या काही चिजा घेऊ शकला नाहीत आणि त्या आता घेताय का? तर प्लीज कमेंट करून सांगा मला. तर चला बघू अजून.
येऊ का मी?
घ्या की
म्हणजे इथून व्हिडिओ घ्या.
दहा देऊ काय?
कितीला आहे?
घ्या दहा रुपये, पंधरा रुपये कोथमीर, दहा रुपये, पंधरा रुपये.
चल.
दहा रुपये मोठे. घ्या दहा रुपये, पंधरा रुपये कोथमीर.
मंगेश देतोय.
खरडा करायला फ्रेश मिरच्या
हा काय तर मम्मी फायदा.
मी
पंधरा रुपये, दहा रुपये.
आहे ना इथे? पचास देऊ. ही सही लावा की.
पाच रुपये.
नाही का? त्यातलं बघ, कितीला आहे? छोटी वाली ती नाही ना वाटी वाटी. कितीला आहे? अजून असं वाटत.
पंधरा रुपये, दहा रुपये.
तर हा आठवडी बाजार जो की प्रत्येक वस्तू प्रत्येक जागी आहेत, असं नाही की एकाच जागी आहेत. तेच भाजीपाला घेऊन बसलेले असे ठराविक भरपूर सारे लोक आहेत. पण त्यातूनही त्यांच्याकडून आपण दहा जागी जाणं या फिर त्यांच्यापासून दुसरीकडे जाऊन विचारणं की हा कितीला आहे, आणि एकच रुपयाचा जर फरक भेटतो आहे ना आपल्याला, तर आपण तिथं ती भाजी खरेदी करतो. तर हा आहे आपला आठवडी बाजार, आपल्या गावचा बाजार असं म्हणू शकतो आपण. आणि त्यातला आनंद खूप वेगळा असतो, जो की आपण पूर्ण आठवड्याभराचा तोच <laughs> आपण असं खरेदी करण्यासाठी उत्सुक असतो. आणि तो परत आठवडा आला ना, आपण तो बाजारात तो पूर्ण भाजीपाला म्हणा, कडधान्य, खायच्या वस्तू, कपडे, हर चीज, म्हणजे आठवडी बाजार म्हणलं का सगळ्या गोष्टी आल्या. काही कलाकारही असतात तिथं, काही रंगोळी विक रंगोळी काढणारे असतात, काहीही गोष्टी विकणारे असतात. तर त्या गोष्टी आपण खुद बघून खरेदी करणं आणि त्याचे त्याचे किंमत लावणं, त्यात खूप सारा आपल्याला म्हणजे वेगळाच आनंद भेटतो आणि त्या चीज आपण करू शकतो. स्थानिक कारागिरी आणि शेतकरी त्यांच्या वस्तू विकण्यासाठी एक वस्तू भेटून जातात. काही शेतामध्ये घरचे असतात, शेतकरी घेऊन आलेले असतात घरचे फळं वगैरे, काही विक्रेते असतात जे की एकखट्टी मार्केटमधून घेऊन आलेले असतात आणि खूप छान वाटतं हा गावठी आपला आठवडी बाजार फिरणं, बघणं. आपण प्रत्येक गोष्ट गोष्टींना खूप म्हणजे त्या आठवणी असतात ना, तर त्या गोळा करू शकतो आपण. तर हा आहे आपला गावचा आठवडी बाजार. तर हा आपला आठवडी बाजारचा ब्लॉग कसा वाटला प्लीज सर्वांनी लाईक, कमेंट, शेअर करून सांगा.
Been so long, oh, been so long. Why you keeping me waiting?